व्यासाची निर्धार वचनोक्ती. व्यासांनी ठामपणे सांगितलंय, आपला निर्धार त्या ठिकाणी दर्शवला आहे, मतप्रणाली दर्शवली आहे की कलियुगामध्ये फक्त एक नामच काय आहे, सार आहे. नाम सार नाम सार नाम सार कलित, नाम सार कलित, नाम सार कलित.
नाम सार नाम सार नाम सार कलित, नाम सार कलित, नाम सार कलित.
नाम कसं आहे? कलियुगामध्ये सार आहे. आणि हे जे नाम आहे ना, हे नाम नेमकं कसं आहे याचा शोध आजपर्यंत लागला नाही. परेसी ना कळे पार, पश्यंतीसी निर्धार, मध्यमा तो स्थिर वैखरी. परेसी न कळे पार, पश्यंतीसी निर्धार, मध्यमा तो स्थिर वैखरी. बघा, या चार वाचा आहेत ना, कोणत्या? परा, पश्यंती, मध्यम आणि वैखरी, या आपल्या शरीरामध्ये आहेत. त्यांनाही आजपर्यंत हे नाम कसं आहे याचा शोध लागला नाही, त्यांचा लाघ लागला नाही, कारण त्या कुंठित झालेल्या आहेत. चहुवाचा कुंठित ऐसे नाम समर्थ, आम्ही गाऊ सदोदित सोपे नाम. बघा, कोणालाच शोध लागला नाही की नेमकं नाम कसं आहे. खरं तर या चार वाचा आहेत ना, या कुंठित झालेल्या आहेत. आजपर्यंत नामाचं श्रेष्ठत्व, नामाचा शोध कोणालाही लावता आला नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. नाम सकल जन म्हणती, परिश्रेष्ठ नाम चुकती, ज्या नामे मोक्षगती ते नेणती अज्ञान, ज्या नामे जोडे मोक्षपट ते नाम नाही गा प्रगट, होय गुरु कृपा श्रेष्ठ तेव्हा प्राप्ती शिष्यासी. बघा, नाम सगळेच घेतात हो, आपणही घेत असतो, पण नेमकं ती पद्धत आपल्याला माहीत नाही. बघा, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गणित सोडवायला सांगितलं आणि जर ती मेथड, ती पद्धत, ती रीतच माहिती नसेल तर विद्यार्थी गणित सोडवेल का? आणि सोडवलं तरी उत्तर बरोबर येईल का हो? नाही. म्हणून प्रत्येक जण नाम घेत असतो, पण नेमकं ते कसं घ्यायचं याची पद्धत आपल्याला माहिती नाही. आणि ती पद्धत माहिती करून घेण्यासाठी नितांत कोणाची जर आवश्यकता असेल तर ती सद्गुरूंची आवश्यकता आहे. कारण नाम हे गुह्य आहे, ते कुठेही लिहिलेलं नाही, ते आपल्याला कुठेही आढळणार नाही. जेव्हा सद्गुरूंची आपल्यावर कृपा होईल ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला काय होईल? मोक्ष मिळेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून कबीर महाराज म्हणतात, ओठ कंठ हले नहीं जिभ्या न रेखे नाम, राम हमारा काम करे हम बैठे आराम. नामस्मरण करता करता कबीर महाराज काय म्हणतात, तुम्ही इतकं नामस्मरण करा की अशी वेळ येईल की तो देवच तुमचं सगळं काही करेल, तुमचं नामस्मरणही तोच करेल. मग तुम्हाला जीभ हलवायची गरज नाही, कंठ हलवायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त आराम करायचा आहे. तुमचं सगळं काही कोण करेल? तो देवच करेल. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि म्हणून कबीर महाराज म्हणतात, नाम सकल जन म्हणती ठक ठाकुर जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे, ओ नाम कुछ और कबीरा, ओ नाम कुछ और. कबीर महाराज म्हणतात की सगळेच नाम घेतात हो, पण खरी पद्धत तुम्हाला माहिती नाही आणि खरं नाम काय आहे ना हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. मग खरं नाम कोणी घेतलं? ध्रुव आणि भक्त प्रल्हाद यांनी जे घेतलं ना ते खरं नाम आहे. आणि त्या नामाची ओळख करून घेण्यासाठी नितांत या कलियुगामध्ये आपल्याला सद्गुरूंची आवश्यकता आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि म्हणूनच न हलेची ओठ नव्वेची उरस पोट, ऐसे नाम नीट जपा म्हणे. आता या नामाविषयी कोणी कोणी काय काय म्हटलंय ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. नाम ते स्मरण अमृत संजीवनी, म्हणे दासी जणी हेची करी. बघा संत जनाबाई म्हणतात की तुम्ही काय करा, तुम्ही नामस्मरण करा, नाम घ्या, कारण ते काय आहे, कलियुगामध्ये ते अमृत आहे. ते अमृत तुम्ही प्राशन करा, कारण त्यानेच तुम्हाला काय होणार आहे, अमरत्व प्राप्त होणार आहे. विठ्ठल विठ्ठल. त्यानंतर सेना न्हावी काय म्हणतात बघा, नामाचे चिंतन श्रेष्ठ साधन, नामाचे चिंतन श्रेष्ठ साधन,
नामाचे चिंतन श्रेष्ठ साधन, नामाचे चिंतन,
नामाचे चिंतन श्रेष्ठ पै साधन, सोपे सर्वाहुनी सेना म्हणे. संत सेना न्हावी म्हणतात की नाम हे सुलभ आणि सोपं आहे, कलियुगामध्ये तुम्हाला तेच घ्यायचं आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
त्यानंतर नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे नामे गाईन निर्विकल्प एसी आपोआप गवसीत. नामदेव महाराज काय म्हणतात, तुम्ही असं नामस्मरण करा, असं नामस्मरण करा की जेणेकरून तो देवच तुम्हाला काय करेल, शोधत येईल. आणि म्हणून या कलियुगामध्ये नामाला हे श्रेष्ठत्व प्राप्त झालेलं आहे ना, ते याचमुळे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग दुसऱ्या पद्धतीने जर आपण विचार केला तर देवा नाही रूप, देवा नाही गाव, देवा नाही नाव, कोठे काय. देवाला काहीच नाही, तो निर्गुण निराकार आहे, पण भक्तांसाठी त्याला सगुण साकार रूप धारण करून यावंच लागते हो.